मित्रांनो नमस्कार. आपण वाट पाहत आहात ते म्हणजे दहावीचा निकाल कधी, दहावीचा निकाल कोणत्या वेबसाईटवरती लागणार आहे आणि किती वाजता पाहता येणार आहे. जे जे विद्यार्थी दहावीमध्ये आहेत त्यांना दहावीच्या निकालाची प्रतीक्षा आहे. तर पहा, फायनली रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. रिझल्टची तारीख आहे उद्याच आहे. पाहूयात त्याबद्दलची अपडेट. पहा, S S C examination February दोन हजार पंचवीस व्ह्यू S S C result या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर दहावीचा निकाल आपल्याला पाहता येणार आहे. तर पाहू शकता, या वेबसाईटवरती आल्यानंतर निकाल कसा पाहायचा आहे तो उद्या एक नंतर आपल्याला समजणार आहे. तर पहा, इथे निकालाची तारीख आहे तेरा मे दोन हजार पंचवीस, म्हणजेच उद्या मंगळवारी एक वाजता आपल्याला पाहता येणार आहे. Best of luck to all students. पहा, काउंटडाऊन टाईम आहे वीस तास एकोणचाळीस मिनिट अडतीस सेकंद. पहा, इथे तुम्हाला काउंटडाऊन चालू आहे, म्हणजेच तुमचा निकाल किती वाजता, उद्या एक वाजता लागणार आहे. Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education पुणेतर्फे. तर पहा, ही बातमी तुमच्या दहावीच्या मित्रांना शेअर करा. तसेच निकाल कोणकोणत्या वेबसाईटवरती पाहता येणार आहे ते सुद्धा दाखवतो. पहा, आपल्याला निकाल एकाच वेबसाईटवरती नाही तर अशा अनेक वेबसाईट आहे त्यावरती पाहता येणार आहे. तर पहा, इथे नोटिफिकेशन जारी केलेलं आहे गव्हर्नमेंटनं. पहा, इथे प्रकटन आहे, अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते पुढीलप्रमाणे. तर पहा, इथे आपल्याला संकेतस्थळं देण्यात आलेले आहेत. एक वेबसाईट चालत नसेल तर दुसरी ओपन करा, दुसरी ओपन होत नसेल तर तिसरी. तर पहा, मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता निकाल पाहता येणार आहे. वेबसाईट इथे आहेत. आता वेबसाईट कुठे भेटतील तर तुम्हाला एकच वेबसाईट देतो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक केलात तर या वेबसाईट तुम्हाला ओपन होतील आणि एका वेबसाईटवरती रिझल्ट दिसत नसेल तर दुसऱ्या वेबसाईटवरती असं तुम्ही चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. तर पहा, उद्या सक उद्या दुपारी एक वाजता आपला रिझल्ट पाहता येणार आहे. त्या संदर्भातील व्हिडिओ एक नंतर प्रसिद्ध होईल, पण आता हा व्हिडिओ सर्व विद्यार्थी तसेच तुमच्या विद्यार्थी मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.